Hello everyone, welcome to Deepa's kitchen. आज आहे भोगी, तर भोगीच्या सगळ्यांना शुभेच्छा. तर इथे आमचं सगळं नाश्ता पाणी वगैरे सगळं आवरलं होतं आणि लगेच आम्हाला दुपारची वेळ झाली होती, जेवणाची वेळ झाली होती. लगेच मी इथे स्वयंपाकाची तयारी करते. तर आज भोगी होतं, तर खूप साऱ्या भाज्या वगैरे खूप सारं लागत होतं. तर इथे आईबाबांना बसून दिलं होतं मी, मस्त म्हटलं मला सगळं साफ स्वच्छ करून द्या, बारीक चिरून द्या, मी लगेच त्याला फोडणी देते. तर इथे मी काही भाज्या घेतल्यात, जर काही नसेल तर त्या स्किप करा, असेल तर अजून वाढवा. तर इथे मी वाटाण्याचे शेंगाचे जे दाणे आहेत तर ते घेतलेत, हरभऱ्याचे दाणे घेतलेत, ओले दाणे आहेत बघा, हे तीळ घेतलेत, परत शेंगदाणे घेतलेत, पेरू घेतलाय थोडासा जास्त पिकलेला होता माझ्याकडे पण ठीक आहे. तर इथे मी बिबे घेतलेत, अजून बोरं घेतलेत, गावराने गावाकडचे आलेत बघा. तर इथे मी गाजर पण घेतलेत, छान बारीक चॉप करून घेतलेत. त्याच्यानंतर कांद्याची पात घेतली आहे, कांद्याच्या पातीला पण छान बारीक करून घेतलंय. त्याच्यानंतर हे आहे वालाच्या शेंगा, तर वालाच्या शेंगा पण चांगल्या साफसुथऱ्या करून घेतल्यात. परत वांगे घेतलेत, दोन वांगे घेतलेत, त्याला पण मीडियम साईजमध्ये कट केलंय. आणि त्याच्यानंतर एक टोमॅटो, तो पण मीडियम साईजमध्ये छान असा कट करून घेतलाय. आणि छान अशी मोठी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलंय कमीत कमी तीन ते चार स्पून, आणि इथे जिरा मोहरी थोडंसं, नंतर कांदा लसणाची पेस्ट, आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये टाकलाय मसाला जो मी घरी बनवलेला होता रात्रीच. तर सो सोपा आहे, असेल तर टाका, म्हणजे खोबरं, कांदा, धणे याची छान अशी पेस्ट बनवून मी रात्रीच ठेवून दिली होती, तर तोच मी त्याच्यामध्ये टाकलाय एक चम्मच. तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसाला पण याच्यामध्ये टाकू शकता. तर छान मसाल्याला छान परतून घ्यायचे आणि कमी गॅस ठेवायचा आहे, फुल गॅस ठेवायचा नाही आहे, नाहीतर भाज्या वगैरे मसाले जळू शकतात. त्याच्यानंतर काय करायचे की इथे आपल्याला एक चम्मच मिरची पावडर टाकायची आहे, चवीनुसार तुम्ही मिरची पावडर टाकू शकता, कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर अर्धा स्पून इथे मी गरम मसाला टाकला आहे. त्याच्यानंतर शेंगदाणे टाकले आहेत थोडेसे आणि शेंगदाण्याला छान असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तीळ टाकलेत आणि तिळाला पण छान परतून घ्यायचे एकदम फुटेपर्यंत, जसे तीळ आपण नॉर्मल भाजतो ना तर तसेच ह्या तेलामध्ये पण फुटतील बघा. तर छान शेंगदाण्याला आणि तिळाला छान परतून घ्यायचे. त्याच्यानंतर मी हळद टाकली आहे, हळदीला पण छान परतून घेते आहे. तर याच्यामध्ये लगेच मी भाज्या ॲड करणार आहे. तर टोमॅटो पहिले टोमॅटो टाकलं म्हणजे काय होणार की ते सॉफ्ट होणार. त्याच्यानंतर वांगे टाकलेत आणि वांगे आणि टोमॅटो छान परतून घ्यायचे, चांगले मसाले जे आहे तर ते लागल्या गेले पाहिजे.
आणि याच्यानंतर मी काय करते की मी जे म्हणजे आमच्या घरी गावाकडून आलेत बघा बोरं, तर त्याला चांगलं म्हणजे चेक करून बघते की आतमध्ये खराब वगैरे तर नाही आहे ना. तर इथे मी सगळे म्हणजे चार पाचच बोरं घेतलेत मी, जास्त तर बोरं घेतले नाही, माझ्याकडे होते खूप सारे आले होते गावाकडून. तर ते चेक करून मी त्याच्यामध्ये भाजीमध्ये टाकतीये. तर जे बिबे आहे तर ते बिबे पण छान चेक करून त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकलेत. बिबे तर सगळ्यांकडे नसेनच, ज्याच्याकडे असेल ते टाका, नसेल तर काही हरकत नाही. आणि वटाणे आणि हरभऱ्याचे दाणे जे आहे तर ते मी त्याच्यामध्ये टाकलेत, सगळे टाकलेत. आणि त्याच्यानंतर गाजर टाकलेत जे बारीक चॉप करून मी ठेवलेले होते, मी नाही माझ्या सासूबाईंनी ठेवलेले होते. तर छान त्याला परतून घ्यायचे, सगळ्या भाज्यांना एक मस्त म असा मसाला लागला पाहिजे बघा सगळ्या भाज्यांना, आणि छान त्याला असं परतून घ्यायचे. तर गॅस मी जसं सांगितलं तर कमीच ठेवायचं आहे, फुल गॅस करायचा नाही आहे, नाहीतर जे मसाले आहे तर ते खाली लागू शकतात. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं की याच्यामध्ये बारीक चिरलेली कांद्याची पात टाकायची आहे. जर तुमच्याकडे भाज्या वगैरे असतील ना अजून, समजा पालेभाज्या, मेथीची भाजी, परत पालकाची भाजी, अशा भाज्या असतील ना तर त्या पण तुम्ही याच्यामध्ये टाकू शकतात, अजून छान लागेल भाजी. हे कसं भोगीची जी भाजी असते ना तर याच्यामध्ये सगळ्या भाज्या टाकल्या जातात, ज्या पण तुमच्याकडे अवेलेबल असतील ना तर त्या तुम्ही टाकू शकता. मस्त अशी गो सॉरी गोबीची बोलत होते मी, भोगीची भाजी <laughs> बनते बघा. तर लास्टला मी याच्यामध्ये काय केलं आहे की जो पेरू होता तर तो जास्त पिकलेला होता, तो मी त्याच्यामध्ये टाकलं आहे. आणि याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला बघा, म्हणजे बनवला नाही आला आणि माझ्या फोनमध्ये पण स्पेस फुल झाला होता. तर इथे मी आईच्याच फोनमध्ये थोडे व्हिडिओ काढलेत. तर इथे गरम करून पाणी गरम पाणी करायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला भाजीमध्ये टाकायचे आणि छान भाजीला परतून घ्यायचे, शिजवून घ्यायचे. त्याच्यानंतर मस्त अशी भाजी जी आहे तर ती तयार झाली आहे. आईने मस्त अशा बाजरीच्या भाकरी केल्या आहेत बघा, मस्त तीळ लावलेत त्याला आणि एवढे क्रिस्पी आणि एवढी पतली भाकर बनवतात ना आई, खूप भारी बनवतात. तर त्याच्यानंतर त्यांनी ठेचा पण बनवला होता, पण त्याचा व्हिडिओ नाही बनवता आला. मी जसं सांगितलं माझ्या फोनचा स्पेस जो आहे तर तो फुल झाला होता, अजून व्हिडिओ काढायचे होते पण नाही काढण्यात आले. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा.